छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्यातील वंशज संभाजी राजे यांनी काल रात्री मनोज जरांगे पाटील या मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या रंकाशी चर्चा केली. एक राजा आहे आणि एक रंक आहे, दोघांचंही एक मत आहे, ते याबद्दल की मराठा समाजातील गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे. संभाजीराजे यांनी गेल्या सात आठ नऊ वर्षांपासून आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आणलेला आहे. त्यासाठी त्यांनी स्वतः उपोषण केलेलं आहे. त्यांनी देखील राजकीय साठगाठ मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून त्यांनी स्वराज्य हा पक्ष देखील स्थापन केला. आता एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील मोठा निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, कारण की परिस्थितीच तशी झालेली आहे आणि जे सत्ताधारी आणि विरोधक यांनी जी टाळमटाळ लावलेली आहे, टोलवा टोलवी सुरू ठेवलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर आता निवडणुकीच्या मैदानात उतरायचं म्हणजे आता उमेदवार सत्ताधारी पक्षाचे पाडायचे की स्वतःचे उमेदवार उभे करायचे, काय करायचं या संबंधी निर्णय एकोणतीस ऑगस्टला होणार आहे. विशेष म्हणजे हे राजा रंक दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधातले आहेत असं आतापर्यंत जाणवलेलं आहे. आता बघा, राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून संभाजीराजे यांना भारतीय जनता पार्टीने एकेकाळ संधी दिली होती. सहा वर्षे ते राज्यसभेवर खासदार होते, परंतु दुसऱ्यांदा ज्या वेळेला खासदार होण्याची वेळ आली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट नाकारलं, राज्यसभेवर घेतलं नाही. कारण आपल्यावर भारतीय जनता पार्टीचा जर शिक्का बसला तर मराठा समाजाला तो आवडणार नाही, हे संभाजीराजे यांनी हेरलं होतं. आणि त्यानंतर आणि त्याआधी त्यांनी आरक्षणाचा घेतलेला मुद्दा अतिशय जोरकसपणे मांडला. आता त्यांना जोड मिळालेली आहे मनोज जरांगे पाटील यांची. अर्थातच सकल मराठा समाज, क्रांती मोर्चा वगैरे अनेक अशा संघटना आहेत, छावा, संभाजी ब्रिगेड, अनेक प्रकारच्या संघटना आहेत. त्यांच्यासह आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती जो काही गरजवंत मराठा सगळं सर्वस्वपणा लावून उभा आहे, तो लक्षात घेऊन आता राजकीय मैदानामध्ये आपल्याला काय करता येणार आहे एकत्र येऊन याची चर्चा, प्राथमिक चर्चा काल झालेली आहे बंद दारा. आता मनोज जरांगे पाटील नेहमी म्हणतात की मी बंद दाराआड चर्चा करत नाही, त्यावेळेला तो सामाजिक विषय असतो, परंतु ज्या वेळेला राजकारण करायचंय तर थोडंसं काहीतरी झाकून ठेवावं लागतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल पहिल्यांदा त्यांनी ते झाकून ठेवलेलं आहे. आता हे राजा और रंक एकोणतीस ऑगस्ट नंतर काय निर्णय घेणार आहेत, मुळात म्हणजे ते एकत्र येणार का, इथपासून सगळं आपल्याला नंतर भूमिका स्पष्ट होणार आहे.
त्यासंबंधी आपण जे बोलतोय, चर्चा करतोय, तर तुमची देखील मतं तुम्ही या व्हिडिओमध्ये मांडली पा या कॉमेंट बॉक्समध्ये मांडली पाहिजेत. त्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. आता बघा की गेल्या वर्ष दीड वर्षापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीने या मनोज जरांगे पाटील यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आरक्षण दिलं पाहिजे. आता बघा, मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या सुनावणी चालू आहे. या एसईबीसी आरक्षणाच्या विरुद्ध दाखल झालेल्या याचिका असतील किंवा अन्य काही याचिका असतील, त्या अनुषंगाने न्यायालयाच्या पटलावर चर्चा सुरू आहे. तिथं मागा सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागास आयोग सांगतोय की हा मराठा समाज जो आहे तो सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. तर ते पटवून देण्याचा ते प्रयत्न करत आहेत त्यांचे वकील. आता मग मनोज जरांगे पाटील यांनी जे हे आरक्षण नाकारलेलं आहे एसईबीसीचं, ते या मुद्द्यावर नाकारलेलं आहे की हे पण मर्यादेमध्ये बसणार नाही पन्नास टक्क्याच्या, त्याच्यामुळे ते ते देऊन त्याचा उपयोग होणार नाही. मग आता यांनी जो त्यांना marathwada मधल्या ज्या रॅलीज असतील, पश्चिम maharashtra मधल्या असतील, म्हणजे सातारा, कोल्हापूर, pune, नाशिक या असं सगळ्या ठिकाणी, म्हणजे सोलापूर नगर या ठिकाणी त्यांना जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे की लोकांपर्यंत ही माहिती आता गेलेली आहे. काय माहिती गेलेली आहे की मराठा आरक्षण पाहिजे. कशामधून पाहिजे? ओबीसी मधूनच पाहिजे. असं कोण म्हणताय? मनोज जरांगे पाटील म्हणतात आहे. त्यांना विरोध कोण करताय? त्यांना सत्ताधारी विरोध करतात आहे, विरोधक देखील विरोध करतात आहे, त्याच्यानंतर अभ्यासक विरोध करतात आहे, कायदे तज्ज्ञ अनेक विरोध करतात आहे, परंतु मनोज जरांगे पाटील हे आपली मागणी काही मागे घ्यायला तयार नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही बॉम्बे गॅझेट घ्या, सातारा गॅझेट घ्या, तेलंगणा म्हणजे हैदराबाद संस्थान काय म्हणतंय ते लक्षात घ्या, जुनी कागदपत्रे सगळे लक्षात घ्या, आतापर्यंत जे कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना जी देण्यात आलेली आहे त्याचा विचार करा. इतकंच नाही, तुम्ही स्वतः विद्यमान महायुतीच्या सरकारने सरकारने माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली त्या समितीने चौपन्न लाख कुणबी प्रमाणपत्र दिलेली आहेत किंवा देण्याचा त्यांचा प्रक्रिया चालू आहे, वारंवार त्याला मुदतवाढ देखील मिळते. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ते का देत नाही असा त्यांचा प्रश्न आहे. मग आता भारतीय जनता पार्टीवरच का राग आहे? भारतीय जनता पार्टीवर राग असण्याचं काय कारण आहे? तर देवेंद्र फडणवीस असतील, अमुक असतील, त्यांचे समर्थक असतील, त्यांच्यावरची टीका. ते म्हणतात की आम्ही काही टीका करायला, आम्हाला काही राजकारण करायचं नाहीये, परंतु तुम्ही जर ह्या निर्णय घेतला नाही, म्हणजे आता एकतर ते आर्थिक आरक्षणही घालून टाकलेलं आहे, एसईबीसीचं तुम्ही गाजर ते पुढं केलेलं आहे जे टिकणारं नाहीये, आणि उलट आमच्यावर आता जी टीका केली जाते की हा अमक्याचा आहे, तो शरद पवारांचा आहे, तो अमक्याचा आहे, तमक्याचा आहे, असं जे केलं जात आहे ते कुठेतरी थांबवा.
म्हण-, म्हणून मनोज जरांगे पाटील वारंवार असं म्हणत आहेत की देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः जी अधिसूचनेचा मसुदा आमच्या हातामध्ये ठेवलाय त्याची अंमलबजावणी, त्याच्यामध्ये सुधारणा, सगळे सोयरे सरसकट असं करायला तयार नाही. हे म्हणजे फडणवीसांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आहे. दुसरीकडे काल त्यांनी शरद पवार यांच्यावर देखील तोंडसुख घेतलेलं आहे की शरद पवारांनी आतापर्यंत मराठा समाजाचं वाटोळं केलेलं आहे. म्हणजे ते चार वेळेला मुख्यमंत्री होते तरी त्यांनी ते दिलं नाही, काही विचार केला नाही. त्यांनी सामाजिक समरसता वगैरे सगळं पुरोगामी विचार, हे मराठा समाजातलं जे पुढारलेपण आहे, शहाण्णव कोळी वगैरे असं करत त्यांनी देखील ते टाळमटाळ केलेले असं स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता त्याचा जो काही राजकीय पदर आहे त्याविषयी आपण काल बोललेलो आहोत, तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. तर आता संभाजीराजे आणि मनोज जरांगे पाटील म्हणजे जसं आता प्रकाश आंबेडकरांची पण खूप इच्छा होती, मग ते म-, मनधरणी करत होते मनोज जरांगे पाटील यांची. असंच रात्री ते भेटायला आले, तासन तास चर्चा केली, एकदा नाही दोनदा तीनदा ते तिथं आले, चर्चा केली. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना तशी काही म्हणजे साथ दिली नाही. त्यांनी सांगितले की आम्हाला उमेदवारच उभे करायचे नाहीत, तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि मला स्वतःला तर उभं राहायचंच नाही, असं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी प्रकाश आंबेडकरांना सांगितलं होतं. आता काल मनो खोदून खोदून ज्या वेळेला पत्रकारांनी विचारलं संभाजीराजेंना की तुम्ही काय नेमकी तुमची चर्चा झाली, तुम्हाला निवडणुकीच्या मैदानात उतरायचं आहे का, तर त्यांनी सांगितलं निश्चितच आम्हाला उतरायचं आहे. मग तुमची काय स्वराज्याची चर्चा झाली की मनोज जरांगे पाटील यांचा काही विचार त्यांनी मांडला, नेमकी काय चर्चा झाली, तर त्यांनी तसं उत्तर देणं स्पष्टपणे टाळलेलं आहे. कारण की ते म्हटले मी आत्ताशी तर त्यांना भेटलेलं आहे, अजून त्यांचा निर्णय होणार आहे एकोणतीस ऑगस्टला, मग सगळं सांगण्यात येईल. दुसरं अत्यंत जे महत्वाचं आहे, जे जिव्हाळ्याचं जे आहे ते मराठा समाजाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने त्याचा विचार केला पाहिजे जे आंदोलनामध्ये आहेत त्यांनी. हे बघा मनोज जरांगे पाटील काय म्हणत आहेत, फक्त मराठा समाज नाही इतर समाजातले जे गरीब आहे यांचा देखील विचार राजकारणी का करत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये गरिबांची लाट आलेली आहे, मग गरिबांनी काय सत्तेत येऊ नये का? त्याचा जर प्रश्न हे राजकारणी सोडवणार नसतील तर त्याने मग गरिबाने ते लोकप्रतिनिधी म्हणून पुढे यायला काय हरकत आहे, असा त्यांचा प्रश्न आहे. मग आता संभाजीराजे असं म्हणत आहेत की एक घराण्याचा सन्मान म्हणून शाहू छत्रपती शाहू महाराजांच्या घराण्याचा सन्मान म्हणून नेहमीच मनोज जरांगे पाटील हे आमच्याशी चर्चा करत असतात. अगदी ही काही पहिलीच वेळ नाही, याच्या पूर्वी अनेकदा चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे मी घराण्यात जन्माला आलो म्हणून मी काही खूप मोठा आहे वगैरे असं काही तुम्ही मानू नका. मी आरक्षणासाठी काय केलेलं आहे, काय करतोय हे सगळ्यांसमोर आहे. आणि marathwada विदर्भामधून तर संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाला जास्त साथ मिळालेली आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर कोल्हापूरमध्ये त्यांनी स्वराज्याच्या तिकिटावर उभं राहावं असा आग्रह तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे धरला होता, परंतु त्यांनी तो नाकारला, कारण की त्यांचे वडील इथे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे स्वतः उभे राहिले, ते महाविकास आघाडी करून काँग्रेसच्या तिकिटावर उभे राहिले. मग आता एक घराण्या घरात घराचं एक कर्तव्य असतं, कौटुंबिक कर्तव्य असतं, म्हणून संभाजीराजे यांनी त्यांचा प्रचार केला आणि स्वतः माघार घेतली त्यांनी. आता एक विचारधारा असते, काँग्रेसमध्ये जर आपण फिट बस बसत नाही, आपण मिसफिट आहोत तिथे, तर म्हणजे आता लगेच त्यांच्याशी सलगी करून सगळं घ्यायचं का, तर तसं नाहीये. स्वराज्य पक्ष स्थापन करताना त्यांनी अतिशय म्हणजे कार्यकर्ते सगळ्या परीने घडले पाहिजे, बौद्धिकदृष्ट्या, अभ्यासूदृष्ट्या, रणनीती काय असा असली पाहिजेत, यांना तयार करायचं काम संभाजीराजे हे करत आहेत. अनेक चांगल्या चांगल्या वक्त्यांची ते भाषणं ठेवतात, तिथं कार्यकर्त्यांना उद्बोधन, प्रबोधन, मार्गदर्शन कसं होईल, त्यांच्या शंकांचं निरसन कसं होईल, असं त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू असतो. आता मनोज जरांगे पाटील यांनी जर असं ठरवलेलंच आहे की आता निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरायचं आहे, तर आपण दोघांनी एकत्र यायला काय हरकत आहे, याचा तो प्रस्ताव घेऊन ते तिथं आलेले आहेत. आता भलं त्यांनी प्रस्ताव वगैरे असा शब्द वापरायचा टाळलेला आहे. तेव्हा प्रस्ताव कशाला मांडायचा? प्रस्ताव कुणाकडे मांडतात? जो अनोळखी असतो किंवा जो परका असतो त्याच्याकडे प्रस्ताव मांडायचा असतो. हे तर आपल्या घरातली गोष्ट आहे. असं करून त्यांनी जरांगे पाटील यांच्याविषयी चांगलं ममत्व असं व्यक्त केलेलं आहे. आता ज्या वेळेला मग त्यांची मनोज जरांगे पाटील यांनी तब्येत कशी सांभाळली पाहिजे, आता मी चार दिवस उपोषण केल्यामुळं मला ते सगळं माहिती आहे. संभाजीराजे हे काल पत्रकारांना सगळं सांगत होते. आता याच्यामधून काय साध्य होणार? याच्यामधून असं साध्य होऊ शकतं. आता मनोज जरांगे पाटील यांच्या मागे शरद पवार आहेत का, उद्धव ठाकरे आहेत का, एकनाथ शिंदे आहेत की अजून कोण आहेत कोण आहेत, याचे सगळेचे सगळे वाद प्रवाद जर बाजूला ठेवले आणि मनोज जरांगे पाटील यांनी जर असा निर्णय घेतला की आता आपल्याला हे वंशज छत्रपती संभाजी राजे हे जर आपल्या सोबत राहणार असतील तर आपण अशा पद्धतीने जर एक राजकीय प्रयोग म्हणून करायला काय हरकत आहे असं जर त्यांनी ठरवलं. आणि निवडणुकीचं राजकारण आहे. आता बघा की सगळ्या पक्षाच्या आमदारा आमदारांना किंवा उमेदवार ठरवताना काय सांगितलं जातं, विचारलं जातं, इलेक्टिव्ह मेरिट पाहिलं जातं. इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे काय, आज आहे की तुमच्याकडे माल किती आहे, पन्नास कोटी खर्च करणार आहे तू, चाळीस कोटी खर्च करणार आहे, सत्तर कोटी खर्च करणार आहे, खर्च किती करणार आहे तू उमेदवार, असं विचारलं जाऊन मग पक्षाचं त्याला एबी फॉर्म मिळतो, त्याशिवाय मिळत नाही. मग ते मधले जे चमचे असतात, मोठे जे नेते असतात, त्यांचं कमिशन वेगळं, पक्षाची देणगी वेगळी, अगदी वरचा जो हाय कमांड श्रेष्ठी वगैरे त्यांचा वाटा वेगळा, हे सगळे वाटेकरी असतात आणि मग ते तिकीट मिळतं. आणि पुन्हा निवडणुकीच्या मैदानामध्ये प्रत्येक वोट खरेदी करत असताना नोट आपण दिलीच पाहिजे, नाही म्हणजे त्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे, असं तो उमेदवार उभा करत विचार करत असतो. आता मनोज जरांगे पाटील जे उमेदवार उभे करतील त्यावेळेला काय होणार आहे?
त्यांच्याकडे कुठून रसद येणार आहे? हे त्यांना जे निवडणुकीमध्ये पैशाचं काम पैसाच करतो असं म्हटलं जातं. मग त्याला चपटी काय, जेवण काय, अमुक काय, तमुक काय, सारखं ते सगळ्यांना सांभाळत बसावं लागतं, गाव जेवण द्यावं लागतं वगैरे सगळं ते करावं लागतं. मग ते आपल्याला करणं शक्य आहे का? तर ते करणं शक्य नाही. मग आता मग मतदार त्यांच्याकडे मोठी संपत्ती आहे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे. ती कोणती संपत्ती आहे? तर ती आहे हे जे गरजवंत गोरगरीब मराठे जे लाखोच्या जथ्याने त्यांच्याकडे येतात आहे, त्यांची जी आत्मिक भावना आहे की आपल्या लेकरा बाळांचं पुढचं भविष्य सुस्थिर करण्यासाठी आपण आरक्षण हे मंजूर करून घेतलं पाहिजे आणि ते टिकणारं पाहिजे, ते ओबीसी मधूनच पाहिजे. मग त्या प्रेरणेने जे काय माया बापड्या जे काही येतात आहे त्यांना ते मनोज जरांगे पाटील असं आव्हान करतात आहे की तुम्ही मतदानाला यायचंय, शंभर टक्के यायचंय, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, म्हातारे कोतारे यांना उचलून आणा, मतदान झालं पाहिजे, असं ते आग्रह बोलून दाखवतात. आता एकोणतीस ऑगस्टला जी काही भव्य त्यांनी सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं रॅली त्यांची गेली त्या सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांनी कुठे यायचंय, आता आंतरवाली सराटेला यायचंय. नाही, एक मोठा आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला उमेदवार उभे करायचे आपले किंवा आपल्याला पाडापाडी करायची आहे, कारण आपल्या लोकसभेमध्ये आपली काय शक्ती आहे, ही जनशक्ती हीच खरी आपली धनशक्ती आहे. त्याच्यामुळे आपण राजकीय क्षेत्रामध्ये आता प्रवेश करायचा आहे आणि आपल्याला आपणच न्याय मिळवून द्यायचा आहे असं त्यांचा त्यांचं ठरलेलं आहे. आता संभाजीराजे हे राजे म्हणून त्यांना कसं सहकार्य करतात आणि मनोज जरांगे पाटील यांची जी काही त्या अर्थाने जनशक्ती जी आहे ती कशी एकत्र येते, आता हे पुढे येणारा काळ सांगेल. एकोणतीस ऑगस्ट नंतर अनेक गोष्टी घडून येतील, त्यावर आपण नंतर चर्चा करूच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.